राम राम, रामकृष्ण हरी वैशू.
राम राम, रामकृष्ण हरी.
काय चालू आहे?
पाणी तापवते सकाळी.
पाणी तापवताय?
हा, आंघोळीसाठी.
कुणासाठी पाणी तापवते?
सगळ्यांनाच बाहेर थोडं तापतं, इथं थोडं तापतं, थंडी लय जास्त आहे ना.
तुझ्यासाठी विचारते मी, तुझ्यासाठी पाणी तापते का?
नाही.
इथं इथं बघ शिगडी परत चिरली थोडीशी.
हा ना.
हा, ह्या साईडला पण थोडीशी चिरली.
अहो आधी तर पण शेगडी अशीच झाली होती हा.
ही तिसरी शिगडी आहे आपल्याकडं. हम्म?
सेम पहिल्यासारखी झाली. आधी पण अशीच झाली होती आणि आता पण ती परत तशीच झाली, दोन्हीकडून छेद पडली.
आणि वजन जास्त ठेवतोय का आपण असं वाटतं का?
नाही, हीच एवढीच पातेली असतात आपली, ह्याच्यापेक्षा पण जास्त नसतात कधी. हीच पातेली असतात, मोठी पातेली फक्त एवढी. पाण्याचं कधीतरी भाजीचं किंवा वरणाचं असतं फक्त त्याच्यावर.
जास्त लोड झाला ना, जास्त वजन असेल ना तसं होतं.
हा, आपण एवढीच असतात पातेली आपली, अशीच एवढंच वजनाची, ह्याच्यापेक्षा जास्त नसतं.
ठीक आहे. हे पाणी आम्हाला सगळ्याला बाहेर इकडं तिकडं तापलेलं असतं.
हा ना.
पण वैशुताई कसल्या पाण्याने आंघोळ करता तुम्ही?
<laughs> गार पाणी.
कडाक्याची थंडी आहे पण वैशुताई गार पाण्याने आंघोळ करते. गार म्हणजे एकदम गार, बकेट भरून.
नळाचं गार पाणी, नळाचं गार पाणी.
नळाचं लागतं ती पण गार पाणी. ती कधीही गरम पाण्याने आंघोळ करत नाही.
नाही, पण मी बारा महिने गार पाण्यानेच करते, असं काही नाही थंडी किंवा उन्हाळ्यात त्याच्यामुळे तेच
आता माहिती आहे की मला आता बारा महिने तू जास्त झालं, दोन वर्ष होऊन गेलं, तिसरं लागलं तू माझ्याकडे.
हा.
पण जसं आली ना तू तसं मी बघते की तू गारच पाण्याने आंघोळ करते.
पण मला कधीच सर्दी होत नाही. हा, मी गार पाण्याने आंघोळ करते, मला कधीच सर्दी होत, मला कधी सर्दी नाही, ताप नाही, खोकला नाही, कधीच नाही. मला हे आजारच नाही.
कारण तू ऑलरेडी गार पाण्याने आंघोळ करतेस म्हणून तू बिनरोगी आहे, माहितीये का?
<laughs> हा. हा.
आम्हाला कडक पाणी लागतं आंघोळीला आणि आमच्यासाठी पाणी गरम करून देते स्वतः आहे ना गार पाण्याने आंघोळ करते, थंड गार, अजून नळाचं पाणी लागतं तिला. बकेट भरल्यावर पण भरून पण ठेवते कधी कधी.
नळाचं गार पाणी लागतं.
हा फ्रीज पण चालू आहे, तो फ्रीज पण चालू आहे. भरपूर भाज्या वगैरे येतात ना, तर इकडं ठेवतो आपण बऱ्याचशा गोष्टी. तर इथं काही आहे बाबा भाज्या म्हणा, बाकीचं राहिलेलं जेवण म्हणा. खूप थंडी आहे माहिती आहे का, खूप थंडी आहे. कधी कोण उठतं माहीतच नाही. सकाळी तर आम्हाला उठू पण कोण देत नाही माहिती आहे का. कुंभार मॅडम सगळ्याच्या आधी कुलूप उघडतात. कुंभार मॅडमला कुलूप उघडल्याशिवाय समाधान वाटत नाही. बघा तेव्हा बाहेर फिरायला लागल्यात कुंभार मॅडम. काल ही शिडी आणलेली आहे, जरा वरी चढायला लागते म्हणून. दारात पाणी मारायचं चालू आहे बघा कुंभार मॅडमचं, नाही ऐकत ती. किती थंडी आहे कडाक्याची. आणि मंदाई मला बघून गाडीच्या आडवं गेल्या बरं. हाताने शेकून डोक्याला लावायचं, शेकुटी करायला पाहिजे कला होती आजी. काय
कुठे काय करणार बघ, लाकडे काय आपल्या स्वयंपाकाला याला.
आंघोळी आताच करू नका, ऊन पडल्याशिवाय चांगलं.
नाही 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 ऊन पडल्याशिवाय.
हा मग काय तर. चिमण्यांना डबे संपले की भरलेले. अरे दोन चार दिवस पण झालं नाही ठेवलं होतं, रोहितने भरून सगळं संपलं ह्याच्यामधलं. खूप चिमण्या येतात. काय करताय आणि ताजी? ऐकू तर येतच नाही.
चादरी भरच्या.
हा हा राहू द्या, चला. ही कपडे इथं उन्हात पसरतो आम्ही, ही जमिनीकडचं खड्याच्या ह्याच्यावरती त्यांचे सगळे अंतराय पांघरायचे मी सांगितले रोज, जसं आपलं ते खाजरं जसं झालं होतं ना त्याच्यामुळे ना सगळे आपण खाली आणून इथं दिवसभरासाठी ठेवतो, संध्याकाळी घेऊन जातो. आज तर पहाटच आलेत खाली, तुम्हाला सांगते काही लोकांनी तिकडं टाकलेत, म्हणजे विचारत नाही कोणी, मला बोलत पण नाही आणि सांगत पण नाही. हे सगळं दिसलं का? हे सगळं आणून आता पसरले आणि आता वाजले असतील सात साडेसात, तर ह्यांनी हे खाली टाकले. कारण खरं सांगू का, वयोवृद्ध लोकांना झोप इतकी कमी असते ना, पण आपल्या इथल्या आजी लोकांना, ठराविक आजी लोकांना काही झोप नाहीये आणि काही आजी लोकांना लय झोप आहे. तर हे साऱ्या गोष्टी असतात आपलं वय झालं की. आणि खाजरं गेलं बरं, ह्या सगळ्या करण्याने खाजरं एकाला पण आता कुणाचंच अंग खाजवत नाही अजिबात. गोळ्या तर कंटिन्यू खाजऱ्याच्या चालू आहेत. काय नाही म्हटले पंधरा दी महिना गोळ्या द्या, काय होत नाही. हे मंदाई इकडे येऊन बसले. का ग मंदाई असे बसले? हम्म अगं लुशी भुकली तर भुकली, काय गरज आहे लुशी पशी येऊन बसायची? हा सुटू दे ना, जुली जुलीचा लोक खेळतोय. लुसूबाई माझी काय नाही करत. हग माझी राणी, काय करते का तू? ह्याला कुठले फुलं म्हणतात मला नाही माहिती, कशाची फुलं म्हणतात?
याचे
लय मस्त लागलेत.
तरटे
हा काय म्हणतात गेला?
काय नाव येत,
लय झाड आहेत तसले आणि लय छान वाटतात हे सकाळी सकाळी फुलं आहे ना इकडं, मस्त वाटतात.
बारीक बारीक फुलं
हा बारीक ह्याच्यात वेगवेगळे कलर आहेत अजून.
तरबूज.
काय करू लुसू, मारू इकडं? लुसू म्हणते मार्ग मला. मा चिमण्यांचा किलबिलाट मस्त. डबे रिकामे झाले चिमण्यांचे. चिव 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 कालवा असतो सकाळी. मस्त इकडून शांत. चला करूया काम आता बाकीचे. दोघी मैत्रिणी बसल्या तिकडं,
दोघी बसलो तिकडे.
मैत्रिणी येतात आमच्या पण आश्रमात ग्रुप आहे बरं, मैत्रिणी मैत्रिणीचा.
हा हा
कलावती आजी आणि कुंभार आजी आणि छकुली आजी, लक्ष्मी आजी, मोना आजी आणि अनिता आजी.
हा हा हा.
अजून कोण? भामा आजी बरोबर कोण आहे मला नाही माहिती.
बा माझी मला सुंदर बाई. हा हा
सुंदरबाई, ते दोघी मैत्रिणी आहेत का? बर, मला नाही माहिती. छान आहेत फ्रेंड फ्रेंड. हा चला बाकीचे कामं करू.
हा हो
आज सकाळी सकाळी लय फिरले मी.
हो.
ही काट्या द्यायच्यात मला आजी लोकांना, म्हणून वरती आले, कारण ती इळूच्या काट्या घेऊन फिरतायत. तर ही दोन काट्या आल्यात आपल्याकडून, हे द्यायच्यात. आणि ही आहे जुलीची जागा. बिचारी खरंच जुली खूप गरीब आहे माझी बाय. मला वाटतं तीन चार वर्ष झालं है ना जुली, झालं संध्याकाळी तिला घेऊन. आणि आज काय झालं, राणीची पिल्लं खाली गेलेत, वैशू आणि बाकीची पिल्ल लोक म्हणले आलेच. बघू रा बघू ओऱ्या आलो वरी. आता खाली सोडताय त्यांना, कारण म्हटलं खाली सोड वैशू. आता हिचं कुठं चाललीये काय माहिती बाई. कुठं निघाली तू?
तुम्ही मला काठी आणली म्हणून बघायला आली.
तुला ऐकायला बी आलं का? तुला ऐकायला बी आलं का?
हा.
बघा अजून मी इथंच आहे दारात, तर तिनं लगेच ऐकली पण आली पण काठी घ्यायला. पहिलं तर हिला मला काठी द्यायची खरं तर, हाय का नाही का छकुले? मला येऊ पण दिना, बघ कशी आली काठी पाहिजे म्हण. काय चाललंय? आणि अजून एक मला दाखवायचंय तुम्हाला, काहीतरी केलंय, घेतली तेव्हा झालं. काय कराय?
वेगळीच काठी बाबा ही.
हा
वेगळीच काठी.
वेगळी काठी आहे. अरे बापरे, तू उठून उभार बर बर बघू बरं जरा.
या.
अरे बापरे, हा
वेगळीच आहे बाबा.
तुला आवडली?
नाही आवडली मला ही काठी.
कसं काय करायचं का ग? किती छान काठी आहे, तुला का नाही आवडली ती?
अगं ती आपली साधी क बरी.
घे की ग काठी, असं नको ना करू.
हा.
तू पडायला लागली ना म्हणून काट्या आल्या तर दोन, असं का करते तू?
नाही बाई, साधी काठी आपल्याला ऐकत नाही.
हा हिला काय झालं? ही वापर तू. चल माघारी आता, कुठं चालली? चल माघारी आता. किती छान आहे बघा ही.
सोडू का?
हा चल, उलटी धरली पण तू तुझ्याकडे कर त्या काठीचं तोंड. कसं वाटतं सुंदराजी? हा छान आहे बघू. हा मस्त. ह्या काठीने काय होतं माहितीये का, भार पडतो जास्त शरीराचा आणि आपण पडत नाही. तुला उंच करून देऊ का?
नका.
हा बरं, आता काय करायचं मग? भामाजीला एक काठी द्यायची, ती काठी आण गा अक्का.
दिली दिली की बा माझीला.
ए भामाजीला कुठे दिलीस? लक्ष्मी आजीला दिलीस, सुंदर आजीला दिलीस की?
नाही, सुंदराजीला दिली की ती.
एवढं बरं दिसलं चटक्यानं.
आणि भामाजीला कवा दिली?
नाही गेला.
ती कोण होतं का नु बाया, तिने घेतली माझ्या हातातली काठी.
सुंदर आजीने घेतले. हा दे आका.
माझी काठी दे मला.
कोणची कोणची काठी दे तुला?
घे घे, तुझ्या हातात आहे ना.
हा हा सगळं दिसतंय बघा हिला आता, काय खरं नाही आता हिला. हा
हा ही जरा उठा.
ही नको बाय.
ती नको मग.
अगले भारी आहे, घे किती. तुला ही पाहिजे का?
हा, तुझ्या हाताची तीच पाहिजे.
हे बघा, ही काठी नाही घेणार तू?
ती नको.
ए भामाजीला दे ग, भामाजीला दे.
बा माझीला दे.
काय चाललंय तुमचं? कशाचा गर्दा चाललाय इकडं? काहीतरी आले म्हणून बघतायत. बघू चला भामाजी. हा
अरे बापरे, मस्तच काठी आहे नुसती.
हा चला,
बोजा पडतो आपल्या अंगाचा सगळा ह्याच्यावर.
काठी घट्ट खाली टेकवायची असते.
गट आहे, गट आहे, चांगले छान आहे फार.
छान आहे का? आणि आता अजून एक काठी मागू. हा
बर.
हा अशी मग
तुला जमल का तुला? तिला देऊन बघा बर.
हे काय चांगली काठी हो.
उठ बर तू जरा. हा
उठ.
हिची लय गडबड, हिला हीच काठी पाहिजे म्हण, दुसरी नको म्हण तिला.
हा, तीच मागत होती.
सुंदर आजी तिला दे ग जरा काठी, बघू तिला पण काठीनं आपण थोडं थोडं तिला पण चालायला लावू. अजून एक काठी मागू.
हा.
हा चला.
हा.
हा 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 हा, मस्त मस्त. तू काठी
मला पण आवडली आवडली बाबा मॅडम काठी.
छान आहे, मस्त आहे, चालायचं.
बोजा पडतो आपला.
हा तसं तसंच तू काठी आहे ना अशी आदर ठेवते बघ, हिनं बरोबर काठी ठेवते. ये ये पुढं, हा ये पुढं, ये पुढं. हा कसं वाटतंय तुला कोमल?
आ आ आ आ आ
छान वाटतंय? चालणार तू काठीने? वा चालायचं. हा सगळ्यांनी तू चाल म्हातारी आजी, उठ उठ तू
आव.
तू बी चाल काठीवर उठ.
उठ.
उठते मी, चलते.
अजून एक काठी मागवते मी तुला.
चाल.
हा हा नाहीतर ही काठी तवर तुला घे, लक्ष्मी आजीला साधी काठी.
हा बाय.
हा सुंदर आजीला हा साधी आहे.
माझी हाय वय.
हिला तर काठीचं लई येड आहे. छकुलीला काठी जड झाली आहे बघा. छकुले कशी घ्यायले तू काठी, कशी चालते छकुले?
असं
हा
असं ना माझ्या जर काठी
असं आई.
हा उलटा धरले तू, तुझ्याकडे करते तोंड. हा हा
असं करा की.
तेच म्हणा.
आणि तू काठीलाच उचलून हिंडायला लागली तू. तू काठीवर भार टाक, तुला लागत नाही?
मग कशाला मला नको, मला नको.
टेकवायची कवा काठी खाली.
नको उगा हात दुखल मग वज होईल तुला.
नाही.
नको सोड ती काठी सोड.
बर.
छकुली बघा कशी चालते, तिला काठी लागत नाही, काय लागत नाही. वा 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 वा, टाळ्या वाजवा छकुलीसाठी. पाडशील तिला.
नाही पडा.
कुणासाठी टाळ्या वाजवती?
तुम्ही वाजले तर वाजते.
ए
हसायला लागली आता, चांगली झाली आता. चांगली झाली का नाही?
चांगली चांगली झाली. डोळा चोळी त्याच्यामुळे ती डोळा लाल झाला.
मग
<coughs> होतं थोडस आहे का नाही माझी बाय?
हा.
हम्म, बस.
अक्की नाही येती, अक्की नाही येती ओढ
बसायचं नाही तर.
काय म्हणते?
म्हणते, अक्की नाही येती, अक्की नाही येती.
आली की अक्की म्हणावं मग.
ते काय म्हणा बसायला आवाज येते आखीचा खाली खुर्ची
मग
अक्की आली का?
बसली.
आली आली.
कुठे?
ठीक आहे. आखी वय आखी कुठं असतो बाय?
हा
हा बघा ना कुठं गेली बघा, आपल्याला सोडून गेली.
बघा. अरे देवा.
बोल अक्की म्हणून, अक्की म्हण, ये म्हण, ये इकडं.
आके इकडे ये. आखे
ठळक आवाज आला बाय.
आता कुठे गेली कुणास ठाऊ.
बघा ना आपल्याला सोडून गेले.
बसली असून कुठे जाऊ.
ये म्हण अक्कीला, ये म्हण, ये म्हण अक्की, ये म्हण.
आख्या ये. आखे
हो म्हण
ये.
अशा आवाज देते ना मला.
म्हण आता म्हण ना, आता हो म्हणते अक्की म्हण.
आता देते कुणास ठाऊ आवाज. आकी
ओ ग माझी बाय.
ये ये ये.
<laughs>
अक्की अक्कीवर माया नाही का तुला?
तो तो हाका मार बरं. हा मग म्हण की.
मी मी अक्की म्हणत नाही, हाय म्हणते. हा आई ये.
आई म्हण की.
मला बोल, आपण बोलायचं.
हा.
हा बघा, तू पण म्हण.
आई तुझ्या बरोबर म्हणते बाय आई काय कर आई ये.
आई ये इकडे ये, आम्हाला आम्ही बोलते, आम्ही बोलते दोघा म्हण.
हा इकडे या इकडे या. हा का आई.
नाही येत म्हणा.
आई गेली गाडीवर, ते बघ आपल्याला सोडून गेला.
अरे हा
आता बघा, आता का किती वाजता येतो कोणाला धक्का.
हा कोणा
हा आई, आता काय करायचं आपण?
आतून काय करायचं बाई, लपले असं नाही तर कुठं तरी
हा ना, बघा ना, गेली आपल्याला सोडून गाडीवर आई.
आपल्या आयो.
<laughs> नाही ग माझी बाय ग, माझी बाय ग. कशी दाबते कशी. होय, तुला काय ग एवढा माझा जीव लागलेला आहे?
अ?
हा जा की तूच तुझ्या घरी.
अरे नको बाई कुठं मी कुठं पोट भरी ना की माझं.
अक्की पण जीव जीव करते तुझ्यावर. हा
हा जाते का मग? जाते इथून आकीला सोडून जा.
नाही
मग जाईन की.
जा. कधी जाती?
घरी नाही जायची, इकडं जाईन कुठं.
जायचं नाही, ग घरी जायचं.
कुठे जाईन?
भाजी खोडायची विकायची, भाजी खोडायची विकायची, काय करायचं.
ते बघ
तुला फक्त आकीच पाहिजे का? होय ग, सारखी आकी आकी करतीस, कसं व्हायचं ग?
आखे आखे ही म्हणते आपल्याला सोडून गेली, आपल्याला सोडून गेली.
मग मी गावाला फिवाला जाऊ का नको कुठं?
का हाका मारा.
आपल्याला सोड, ग- काम राहते, गावाला नको जाऊ.
हं?
मी जाऊ नको का कुठं मग?
हा बघा ना, काम राहते.
हं?
हा
हं.
मग
ही एवढं एकच लिकरू हाय तर लय आगाव आहे, लय आगाव आहे, लय आगाव, लय आगाव आहे,
गुदगुल्या होत्यात ग.
लय आगाव लिकरू आहे माझं ही. आणि लय गोड आहे बरं,
नाही माया
लय माया आहे हिची. माया जर तुम्ही बघितलं ना
हा खाली जाय बसलं ना मग त्या काय खाली.
मग माझीच नाही तुमची जर किती माया करते तिनं, मग लय माया आहे तिला.
हं, म्हणते म्हणते. हा आमचं
आता काय दुखत नाही ना तुझं?
ना बरगड दुखते थोडा अजून बरगडीनेच मला काय होत सुसा नाही.
हा मग आता थोडं थोडं. बरं बरं, अजून गोळी देते संध्याकाळी,
दे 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 दे.
हं.
संध्याकाळी गोळी देते तुला, खा तू. तिच्या नाकाला थोडंसं विक्स लावून बघू आपण कशी करते.
तिच्या तिच्या बोटाला द्या ना तुम्ही, काय नाही तर.
काय ग माझी आजी आहे की ग.
नाही हा द्या.
<laughs> बघितलं का म्हणजे बाय. वास घे, वास घे, वास घे, थांब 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 थांब, वास घे. हा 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 हा, नाकाला चोळायचा. हा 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 हा. बाई माझी लय हुशार आहे माहितीये का.
हं.
हा हा कसं वाटतंय ग बाय?
वाजते थोडी थोडी.
हा कसं वाटतंय तुला?
हं.
कसं वाटतंय का माझी बाय? हा भाकला लावू जरा.
बस.
हा हा किती मया आहे तिला माझी.
लावणी नाकाला नाक
नाही खरंच आग पडली म्हणू बरं, त्रास देऊ नका.
हं. हं.
हम्म.
बस.